नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण BMC भरती 2024साठीच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्नांवर व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून BMC related सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या संपूर्ण व्हिडिओमधून देण्यात येणार आहेत. तर BMC भरती 2024 संदर्भातलं थोडंसं आपण ओव्हरव्ह्यू घेऊया. तर BMC 2024साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती 20 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि 21 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार होते. याच्यासाठी TCS ION या कंपनीद्वारे याच्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला TCSद्वारे त्याची एक्झाम घेतली जाणार आहे, याची सर्वांना नोंद घ्यायची आहे. कार्यकारी सहाय्यक पूर्वीचं पदाचं नाव आहे लिपिक, म्हणजे लिपिक पदासाठीची 1846 पदासाठीची BMCची 2024साठीची ही जाहिरात आहे. तर त्याच्यासाठीचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे तर त्यांना अभ्यासक्रमाचा हा पहिला टॉपिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर BMC related सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर पहिला प्रश्न असणार आहे, BMCची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर BMCची स्थापना झालेली आहे 1889 साली BMCची स्थापना करण्यात आलेली आहे. BMCच्या स्थापनेचा कायदा जो होता तर तो कोणत्या वर्षाचा होता? म्हणजे BMCचा कायदा जो आहे BMC स्थापनेचा कायदा 1888च्या कायद्यानुसार BMCच्या स्थापनेचा कायदा आहे. तर त्याला मुंबई महानगरपालिका हा जो कायदा होता तर त्या कायद्यानुसार BMCची स्थापना झालेली आहे. तिसरा प्रश्न असणार आहे आपला, BMCचे मुख्यालय कुठे आहे? तर BMCच्या मुख्यालयाला काय म्हणतात आणि कुठे आहे? तर BMCचे मुख्यालय आहे CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे BMCचे मुख्यालय आहे. प्रश्न चौथा, BMCचे एकूण किती वार्ड्स आहेत, म्हणजे एकूण प्रभाग किती आहेत, विभाग किती आहेत? तर एकूण 24 विभाग आहेत BMCचे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, BMCचे प्रमुख कोण असतात? BMCचे प्रमुख कोण असतात? तर BMCचे प्रमुख असतात तर आयुक्त. आयुक्त म्हणजे IAS लेवलचे जो अधिकारी असतात ते आयुक्त असतात. त्यानंतर सहावा प्रश्न असणार आहे, BMCचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? तर BMCचे सध्याचे आयुक्त आहेत भूषण गगराणी. 2017पासनं ते BMCचे आयुक्त, सॉरी BMCचे आयुक्त आहेत. तर BMCचे आयुक्त असणारे सध्याचे भूषण गगराणी आहेत. IAS लेवलचे ते अधिकारी आहेत. 2024मध्ये मार्च 2024पासनं ते कार्य त्यांनी सांभाळलेलं आहे. त्यानंतर BMCचा सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे BMC. तर भारतातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून BMC या महानगरपालिकेला ओळखलं जातं. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न आहे, BMCच्या निवडणूक कधी असणार आहे? येणारी निवडणूक जी आहे BMCची 2017मध्ये शेवटची निवडणूक झाली होती आणि आता येणारी निवडणूक जी आहे ते 2024मध्ये असणार आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 9वा, BMCची निवडणूक किती वर्षातून होते? म्हणजे BMCच्या निवडणुका एकूण 5 वर्षानंतर होतात. 5 वर्षानंतर पुन्हा BMCच्या निवडणुका लागतात. त्यानंतर 10वा प्रश्न आहे, BMCचे पहिले महापौर कोण होते? तर BMCचे पहिले महापौर जे होते तात्काळसाठी जे होते तर ते होते केशव सुतार. त्यानंतर 11वा प्रश्न जे आहे तर तो असणार आहे, BMCच्या आयुक्ताची निवड कोण करतात? तर मग हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर BMCच्या आयुक्ताची निवड जी आहे IAS लेवलचे जे अधिकारी असतात तर त्यांचीच निवड महाराष्ट्र राज्याचे म्हणजे त्या राज्याचे राज्यपाल जे असतात, सध्याचे राज्यपाल जे आहेत महाराष्ट्र राज्याचे, तेच राज्यपाल येणाऱ्या आयुक्ताची नियुक्ती करतात. त्यानंतर प्रश्न 12वा जो आहे तर BMCच्या कार्यालय इमारतीला काय म्हणतात? तर BMCच्या कार्यालय इमारतीला बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालय असे नाव आहे. 13वा प्रश्न आहे, BMCद्वारे पाणी पुरवठा करणारे धरण सर्वात मोठे कोणते आहे? तर BMCद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणारे धरणाचं नाव आहे तानसा धरण. तानसा धरणाद्वारे BMC पाणी पुरवठा करते. त्यानंतर प्रश्न आहे 14वा, BMCचे कार्यक्षेत्र कोणते आहेत? तर BMCचे कार्यक्षेत्र आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा, रस्ते बांधणी, कचरा व्यवस्थापन हे कार्यक्षेत्र आहे तर BMCचे. प्रश्न 15वा, BMCचे प्रभाग सदस्य किती असतात? तर BMCचे प्रभाग सदस्य सध्या 227 आहेत. कमी जास्त प्रमाणात असू शकतात, पण सध्याचे जे आहेत ते 227 आहेत. त्यानंतर प्रश्न 16वा, BMCच्या निवडणुका कोण नियोजित करतं? मग BMCच्या ज्या निवडणुका लागतात तर त्याचे नियोजन कोण करतं? तर BMCच्या निवडणुकीचं नियोजन ही राज्य निवडणूक आयोगच करतं. त्यानंतर आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे स्टेट आहे ना, तर ते करतात. त्यानंतर प्रश्न आहे 17वा, BMCच्या आयुक्ताचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? हे पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट म्हणजे IMP आहे. तर BMCच्या आयुक्तांचा कार्यकाल 3 वर्षाचा असतो. आपल्याला वाटेल की निवडणुका 5 वर्षांनी लागतात तर तसंच आयुक्ताचं कार्यालय असेल, पण तसं नसतं. आयुक्ताचा कार्यालय हा 3 वर्षाचा असतो. त्यानंतर प्रश्न 18वा, BMC अंतर्गत येणारे सर्वात मोठे रुग्णालय कोणते आहे? तर BMC अंतर्गत येणारे जे शासकीय रुग्णालय जे आहे तर ते आहे केम, म्हणजे KEM जे रुग्णालय आहे ते आहे. प्रश्न 19, BMCच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत काय आहे? तर BMCच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत जो आहे तो मालमत्ता कर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 20 नंबरचा, BMCचे क्षेत्रफळ किती आहे? तर BMCचे अप्रॉक्सिमेटली क्षेत्रफळ जे आहे तर 400 चौरस किलोमीटर इतके आहे. प्रश्न 21, BMCचे कार्य कोणत्या पद्धतीने चालते? तर BMC या महानगरपालिकेचे कार्य जे आहे तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेद्वारे म्हणजे त्या पद्धतीने चालते. BMCचे कार्य जे आहे तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे जसे कार्य चालते ना त्याच पद्धतीने BMCचे कार्य पण चालतात.
BMCच्या पुढचा प्रश्न आहे 22 नंबरचा, BMCच्या पहिल्या महिला महापौर कोण होत्या? तर BMCच्या पहिल्या महिला महापौर होत्या सुलोचना मोदी या होत्या. महिला महापौर आहेत त्या पहिल्या. प्रश्न आहे 23वा, BMC कोणते कर आकारते? तर BMC पाणी कर, व्यवसाय कर, संपत्ती कर अशा विविध कर आकारते. प्रश्न 24, BMCद्वारे मुंबईत पाणी पुरवठा केल्या जाणाऱ्या तलावांच्या नावाची यादी जी आहे तर ती पाहणार आहोत. तर BMCद्वारे मुंबईला पाणी पुरवठा केल्या जाणाऱ्या तलावांच्या नावाची यादी मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर कुठले कुठले ते तलाव आहेत? तर वैतरणा तलाव आहे, तानसा तलाव आहे, भातसा तलाव आहे, तुळशी आहे, मोडक सागर तलाव आहे. अशा प्रकारच्या तलावातून मुंबई शहराला पाणी पुरवठा BMCद्वारे केला जातो. त्यानंतर प्रश्न 25, BMCचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर सध्याचे सलमान खान हे सध्याचे BMCचे अँबॅसेडर आहेत. 2016पासून सलमान खान हे BMCचे अँबॅसेडर आहेत. प्रश्न 26वा, BMCचे ब्रीदवाक्य कोणते आहे? तर BMCचे ब्रीदवाक्य आहे यतो धर्म स्ततो जय. तर BMCचे जे ब्रीदवाक्य आहे ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे IMP म्हणून तुम्ही लक्षात ठेवायचं आहे BMCचे ब्रीदवाक्य. त्यानंतर प्रश्न आहे 27वा, BMCचे सध्याचे महापौर कोण आहेत? सध्याचे महापौर महिला महापौर आहेत किशोरी पेडणेकर. प्रश्न 28, BMCची इमारत कोणत्या वर्षी बांधली? ह्याचं उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न 29, BMCची इमारतीच्या जो स्ट्रक्चर आहे, प्रकार जो आहे, तर त्या बांधकामाचा प्रकार कोणता आहे, त्याला कुठल्या प्रकारामध्ये मोडलं जातं ते बांधकाम, तर ते प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला BMCला एकूण किती कार्यक्षेत्र आहेत त्याचं उत्तरही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण BMC related सर्व प्रश्नांची उत्तरांचा व्हिडिओ घेऊन आलो होतो. तर तुम्ही जर BMC 2024साठीची जी 1846 पदांसाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, कार्यकारी सहाय्यक सध्याचं जे नाव आहे पदाचं कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठीची ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्नांचा व्हिडिओ मी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायचं आहे. तुम्ही पण BMCचा लिपिक पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती का त्याच्यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला अशा रिलेटेड प्रश्नांची उत्तरे असणारे व्हिडिओ पाहायला आवडतील का, तर ते व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर ते व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तशा प्रकारे तुमचे सजेशन्स देऊ शकता. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा आणि या दिलेल्या 3 प्रश्नांची उत्तरे तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.